केंद्राच्या कायद्यानुसार खुल्या प्रवर्गातील आर्थिक दुर्बलांसाठी राज्यात 1 फेब्रुवारीपासून शासकीय सेवा आणि शिक्षणात 10% आरक्षण लागू करण्यात आले. मात्र राज्यात मराठा समाजाला स्वतंत्र 16% आरक्षण लागू असल्यामुळे मराठा समाजाला आर्थिक आरक्षणापासून वंचित राहावं लागणार आहे.
राज्यात आर्थिक दुर्बलांसाठी 10% आरक्षण, मराठा समाजाला 10% आरक्षण गैरलागू, 16% आरक्षणाचा वाद कोर्टात, मराठा समाजासमोर आरक्षणाचा पेच. मोठ्या प्रयत्नांनंतर मराठा समाजाला 16% आरक्षण मिळालं खरं, पण सध्या निर्माण झालेली परिस्थिती पाहता मराठा समाजासमोर मोठा पेच निर्माण झालाय. केंद्राप्रमाणेच राज्य सरकारनेही आर्थिक दुर्बल घटकांसाठी 10% आरक्षण लागू केलंय. मात्र राज्यात मराठा समाजाला स्वतंत्र 16% आरक्षण लागू असल्यामुळे राज्यातल्या या 10% आरक्षणाचा लाभ त्यांना मिळणार नाही. पण केंद्रीय सेवा आणि शिक्षण संस्थांमध्ये मात्र मराठा समाजाला या आरक्षणाचा लाभ मिळेल.
आम्हाला आमचं 16% जसं इतर समाजांना दिलेलं आरक्षण हे केंद्रात आणि राज्यामध्ये ज्या पद्धतीने इक्वली लागू होतं त्याच पद्धतीने आम्हाला आमचं आरक्षण दोन्ही ठिकाणी हवं. आता ते किती गांभीर्य आहे त्यांना किंवा या वेगवेगळ्या पळवाटा काढून फक्त राजकारण करायचं ते आता येणाऱ्या काळामध्ये कळेल.
राज्यात आरक्षणासंबंधी 2014 आणि 2018चा महाराष्ट्र राज्य सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी आरक्षण कायदा असे दोन कायदे आहेत. या कायद्यांमध्ये आरक्षणाच्या यादीत ज्या जातींचा समावेश नाही त्याच जातीतल्या व्यक्तींना आर्थिक दुर्बलांसाठीचं 10% आरक्षण लागू करण्यात आलंय. त्यानुसार SEBC मध्ये मराठा समाजाचा समावेश होत असल्यानं त्यांना राज्यात या 10% आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. राज्याच्या कायद्यानुसार त्यांना 16% आरक्षण लागू राहील. असं असलं तरी सध्या मराठा आरक्षणावर कोर्टात सुनावणी सुरू आहे. कोर्टाच्या निकालावरच 16% आरक्षणाचं भवितव्य अवलंबून आहे. यदा कदाचित कोर्टाचा निकाल मराठा आरक्षणाविरोधात गेला तर तेलंही गेलं आणि तूपही गेलं असं म्हणण्याची वेळ येईल. Vaidehi Kanekar, Saam TV, Mumbai.